रवी राठी फाउंडेशनच्या वतीने श्री चंडिका माता देवी संस्थान येथे भव्य रक्तदान शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. अकोला जिल्ह्यातील ढगादेवी येथे निसर्गरम्य वातावरणात येथील जागृत 3.5 शक्तिपीठांपैकी चंडिका माता संस्थान येथे दिनांक 18 जुलै गुरुवार रोजी श्री चंडिका देवी काटेपूर्णा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रवी राठी फाउंडेशन, स्वर्गीय रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्ट व मित्रपरिवार मूर्तिजापूरच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडले. वीर भगतसिंग आपत्कालीन पथक काटेपूर्णा यांचा सत्कार रक्तदान कार्यक्रमात विशेष जबाबदारी स्वीकारणारे रवी मार्कंड तसेच जिल्हा स्त्री रुग्णालय रक्तपेढी विभागाचे डॉक्टर चव्हाण व त्यांचे पथक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच बार्शी टाकळी व मूर्तिजापूर येथील अभ्यासिका केंद्रात जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत त्यांच्याकरिता पुस्तके उपलब्ध करून दिली. पालकत्व स्वीकारलेल्या विद्यार्थिनी कुमारी उर्वशी संघवी हिला 1 लाख रुपयाचा चेक प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार भैयासाहेब तिडके, तर प्रमुख अतिथी माजी मंत्री गुलाबराव गावंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष गोपाळराव दातकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, सुरेश राठी, महिला जिल्हाध्यक्ष सुषमा कावरे, कोकिळा वाहुरवाघ, दीपमाला खाडे, तालुकाध्यक्ष रंजना सदार, पूनम मार्कंड उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन OBC sale तालुकाध्यक्ष विष्णू लोडम यांनी व आभार प्रदर्शन सचिन गावंडे यांनी मानले. रिपोर्टर धनराज सपकाळ, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर सह जय काकडे, मी 24 तास, अकोला.
राजकारणात यायचा की नाही यायचा, तर मी पवार साहेबाले पाहिलं तर पवार साहेबाचं धोरण असं आहे की 80% समाजकार्य, 20% राजकारण. त्यामुळे मी राष्ट्रवादी आदरणीय शरद पवार साहेब आमचे नेते, त्यांना माझे त्यांचे विचारासरणी मी राजकारणात जे काही कार्य करत आहे, समाजकार्य निवडून ते काम करत आहे. आताही माझा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त काय करायचं होतं, मग आपण 51 लोकांचा blooddonation इथे ठेवला. 51 वर्ष वाढदिवस आहे माझा, तर 51 लोकांचा blooddonation केला. त्याच्यानंतर UPSC MPSC जे जे विद्यार्थी आहे, तयारी करत आहेत, त्यांना मी एक दोन वेळेस मला ते माझ्याकडे आले होते, ते म्हणत की बा इथे आम्हाला बुक्स वगैरे भेटत नाही आणि आम्हाला ते त्रास होते. गरीब घराचे मुलं मुली आहे. तर मला असं वाटलं की वाढदिवसात जास्ती खर्च करण्यापेक्षा आपण हे पोरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तर मी 50,000 रुपये जवळपासची बुक्स इथे आणून त्यांना सप्रेम भेट म्हणजे बार्शी टाकली आणि मूर्तिजापूर दोन्ही अभ्यासिकामध्ये देणार आहे, जेणेकरून त्यांचा कसा तरी बेनिफिट झाला पाहिजे, त्यांचा काहीतरी लाभ झाला पाहिजे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.